शंकर महादेवाचे शिवपुराणात सांगितलेले अत्यंत महत्त्वाचे उपाय आणि तोडगे. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. उपाय नंबर 1, एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असताना भगवान भोलेनाथाचं नाव घेऊन श्री शिवाय नमस्तुभ्य म्हणून पुढे जावे. उपाय नंबर 2, जर एखाद्या व्यक्तीचं काम होत नसेल, खूप दिवसापासून प्रयत्न करत आहेत तरीही ते काम होतच नसेल तर महादेवाचा उलट जप चालू करावा. नमः शिवाय ओम, काम पूर्ण होईल. उपाय नंबर 3, आपल्याला लक्ष्मी प्राप्त होत नसेल तर तुम्ही खूप मेहनत करता तरीही लक्ष्मी येत नसेल तर बेलाच्या फळाचे गर काढून त्याला वाळत घालून नंतर त्याचा जाळून भस्म तयार करावा. त्या भस्माला चांगलं बारीक करून चाळून घ्यावे. जेव्हा आपण महादेव मंदिरात पूजा करण्यासाठी जात असाल तेव्हा कोणतेही 5 प्रदोष किंवा सोमवार महादेवाचा हा भस्म लावून पूजा करावी. उपाय नंबर 4, रात्रीच्या 9:15 हा उपाय करावा. महादेवाच्या पिंडीचा म्हणजे घरातील महादेवाच्या पिंडीचा अभिषेक केला तरी चालतो. आवळ्याच्या पाण्याने महादेवाचा अभिषेक करावा. जो व्यक्ती खूप आजारी आहे त्या व्यक्तीच्या नावाने 2-3 वेळेस अभिषेक करावा. त्या व्यक्तीला लवकरात लवकर आराम मिळतो. उपाय नंबर 5, बेलपत्राला दुधात बुडवून ओम नमः शिवाय जप करत शिवलिंगावर वाहावे. हे तुम्ही 7 सोमवार करावे. प्रत्येक बेलपत्राला चिमण्या भाग असलेल्या बाजूने शिवलिंगावर वाहावे. असे मानले जाते की लवकर संतान प्राप्ती होते. उपाय नंबर 6, नोकरीसाठी जर एखाद्याची नोकरी गेली असेल किंवा बराच काळ बेरोजगार असेल तर त्याने शमीच्या फुलांनी भगवान शंकराला प्रसन्न करावे. हा उपाय कोणत्याही शनिवारी करावा. प्रदोष काळात म्हणजेच सूर्यास्तानंतर शनिवारी कोणत्याही शिवमंदिरात जा, सोबत 7 शमीची फुले घ्यायची आहेत. मनापासून भगवान भोलेनाथाला बोलावून त्यांना एक एक करून 7 फुले अर्पण करा. प्रत्येक वेळी पुष्प घ्यायची आहेत. मनापासून भगवान भोलेनाथाला बोलावून त्यांना एक एक करून 7 फुले अर्पण करा. प्रत्येक वेळी पुष्प अर्पण करताना ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. हा उपाय 5 शनिवारी करता येईल. भगवान शिवाच्या आशीर्वादाने तुम्हाला लवकरच नोकरी मिळेल. उपाय नंबर 7, त्रास आणि दुःखापासून मुक्तीसाठी जर तुमच्या जीवनात अपार दुःख येत असेल किंवा तुम्ही एखाद्या मोठ्या संकटाने घेरले असाल तर महादेवाकडे आश्रयासाठी जा. भगवान भोलेनाथांना 11 शमीची फुले अर्पण करा. प्रदोष काळात हा उपाय रोज करा. सोमवारी प्रदोष, शिवरात्री, सोमवारी येणारी अष्टमी तिथी इत्यादी दिवशी हा उपाय केल्यास खूप फायदा होईल. जोपर्यंत तुम्ही संकटातून पूर्णपणे बरे होत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय सुरू ठेवू शकता. उपाय नंबर 8, ज्या व्यक्तीला भगवान भोलेनाथाचे अपार आशीर्वाद प्राप्त करायचे असतील त्यांनी प्रदोष काळात शिवलिंगावर शमीची पाने अर्पण करावी. शमीची पाने अर्पण केल्याने भगवान शिव खूप प्रसन्न होतील. मृत्यूनंतर त्या व्यक्तीला पृथ्वीवर पुन्हा जन्मापासून स्वातंत्र्य मिळू शकते. उपाय नंबर 9, शनिवारी शनिदेवाला शमीची पाने अर्पण केल्यास संकट दूर होतात. ज्यांच्यावर साडेसाती किंवा महादशा चालू आहे त्यांनी हा उपाय करावा. शनी महाराज त्यांचे दुःख कमी करतात. उपाय नंबर 10. शिवपुराणानुसार शमीच्या झाडाच्या पानांनी शिवाची पूजा केल्यास त्यांच्या भक्तांना मोक्ष मिळू शकतो. उपाय नंबर 11. शनिदेवाला अर्पण करावेत शमीची पाने. तुम्हाला शनिदोषाचा प्रभाव कमी करण्याची इच्छा असल्यास प्रत्येक शनिवारी शनीला शमीच्या झाडाची पाने अर्पण करावीत. या उपायाने शनिदेव लवकर प्रसन्न होतात आणि अडचणी दूर करतात. उपाय नंबर 12. शिवपुराणानुसार भगवान शिवाचे प्रत्येक सोमवारी किंवा प्रत्येक प्रदोष किंवा शक्य असल्यास दररोज शिवलिंगावर कमळाचे फूल अर्पण करावे. जर तुम्हाला कमळाचे फूल सापडले नाही तर एका भांड्यात कमळगट्ट्याची माळ ठेवा आणि ते पाणी महादेवांना अर्पण करा. पैशासंबंधित समस्या हळूहळू दूर होऊ लागतील. उपाय नंबर 13. जर कोणी तुमचे पैसे खात असेल आणि ते परत करत नसेल तर काळे तीळ बारीक करून त्यापासून लहान शिवलिंग तयार करा. आता त्या शिवलिंगाला शमीच्या झाडाखाली किंवा बेलपत्राच्या झाडाखाली ठेवून त्याची पूजा करावी. ज्या व्यक्तीकडून पैसे घ्यायचे आहेत त्याचे नाव घ्या आणि शिवलिंगावर श्वेत रुई म्हणजे आक फूल अर्पण करून तुपाचा दिवा लावावा. शंकरजींना विनंती केल्यावर आणि त्या व्यक्तीचे नाव सांगितल्यावर एक लहान आक फूल कागदात गुंडाळून ठेवा. शिवलिंग आणि उरलेल्या फुलांचे विसर्जन करावे. अवधूतेश्वर महादेवाचे नाव घ्या हे लक्षात ठेवा आणि ज्या व्यक्तीकडून तुम्हाला पैसे घ्यायचे आहेत त्याच्याकडे किंवा त्याच्या कार्यालयात ते फूल पाठवा. ती व्यक्ती हात जोडून तुमचे पैसे परत करायला येईल. उपाय नंबर 14. जर तुमच्याकडे पैशाची कमतरता असेल, पैसा येत नसेल, व्यवसाय दुकान चालत नसेल, नोकरी मिळत नसेल तर दर सोमवारी बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावा आणि शिवमंदिरात तुपाचा दिवा लावा. शिवमंदिराच्या दरवाजाच्या चौकटीवर लावायला सुरुवात करा. 1-2 सोमवार करून पहा, आनंदाचा अनुभव घ्याल. उपाय नंबर 15. जर तुम्हाला एखाद्याला पैसे किंवा वस्तू उधार द्यायचे असतील तर आधी माता अशोक सुंदरीच्या नावाने एक लवंग खा आणि नंतर त्या व्यक्तीला उधार द्या. तुम्हाला तुमचे पैसे नक्कीच परत मिळतील. तो पैसा कोणत्याही परिस्थितीत फसणार नाही. उपाय नंबर 16. ज्याच्या घरात धनाची कमतरता आहे त्याने सोमवारी संध्याकाळी प्रदोष काळात बेलपत्राच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा. असे 5 सोमवार करा आणि देवी लक्ष्मीचा वरदहस्त आशीर्वाद सदैव राहील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय भोलेनाथ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.